नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. हा व्हिडिओ मी तीन मे रोजी रेकॉर्ड करते आहे. घटना घडलेली आहे ती एक मे रोजी, म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेले आहेत. थोडासा मला उशीर झालेला आहे आणि त्याची कारणं अर्थातच वैयक्तिक आहेत, त्याबद्दल तुमची क्षमा मागते. एक मे रोजी दिल्लीला सकाळी मुलं शाळेमध्ये जात असतात. दिल्लीच्या शाळा ह्या मे महिन्यामध्ये चालू राहतात. इथला उन्हाळ्याची जी सुट्टी असते ती मुलांना जून महिन्यामध्ये मिळत असते, कारण तेव्हाचा उकाडा हा जास्त तीव्र असतो. तर एक मे रोजी दिल्लीतली मुलं, लहान लहान मुलं, अगदी तुमच्या नर्सरी पासून ती मोठी मुलं ही सकाळच्या वेळेला शाळेमध्ये जात असताना तिथे पोचल्यानंतर शाळेच्या प्रशासनांना एक ईमेल आली. त्या ईमेलमध्ये धमकी दिलेली होती की तुमच्या शाळेच्या आवारामध्ये बॉम्ब दडवला गेलेला आहे. आणि ही धमकी आल्यानंतर शाळेच्या प्रशासनाने पोलिसांना कळवलं आणि अन्य यंत्रणांना सतर्क केलं. ही जी ईमेल आहे ती ईमेल काही एका शाळेला मिळाली असं नाही, थोड्याच वेळामध्ये लक्षात यायला लागलं की एक नव्हे तर दोन, तीन, पाच, दहा करत करत आकडा साधारण तासाभरामध्ये साठ वर पोचला, त्यानंतर तो शंभर वर पोचला आणि आता काही वृत्तपत्रांनी जी बातमी दिलेली आहे त्याच्यामध्ये हा आकडा दोनशेहून अधिक शाळांचा दिलेला आहे. साधारणपणे तुम्ही जर का एखाद्या शाळेमध्ये एक हजार भर तरी मुलं आपण जर का गृहीत धरली, कदाचित जास्त असू शकतात, तर जवळजवळ दोन लाख मुलांना ही जी ईमेल आली त्याचा त्रास भोगावा लागला. दोन लाख मुलं म्हणजे दोन लाख कुटुंब झाली मित्रांनो. दोन लाख कुटुंब ही ज्या वस्तीमध्ये राहतात तिथे त्याची चर्चा होते. प्रत्येक कुटुंबातलं मूल हे शाळेत जाणारं नसतं, परंतु शेजार पाजारच्या मुलाच्या बाबतीत असं घडलं तर त्याची समाजामध्ये चर्चा घडत असते. ही सगळी जी घटना घडली अशा प्रकारे बॉम्ब ठेवला गेलेला आहे याची ईमेल इतक्या शाळांना आली. या संदर्भामध्ये वर्तमानपत्रांनी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. काही न्यूज चॅनेलनी सुद्धा दिले, सोशल माध्यमांमधून सुद्धा त्याच्यावरती बरंचसं काही लिहिलं गेलेलं आहे आणि त्याच्यात म्हटलेलं आहे, काही जणांनी तर ईमेलचा जो टेक्स्ट आहे म्हणजे मजकूर आहे तो मजकूर देखील छापलेला आहे. तो कितपत खरा खोटा याच्याबद्दल मी आज सांगू शकत नाही, परंतु ही ईमेल जी आली तो तसाच्या तसा मजकूर, असं म्हणतात की सर्व शाळांना एकच मजकूर गेलेला होता. ही जी ईमेल आहे ती रशियाच्या एका सर्व्हरचा वापर करून पाठवली गेली.
पाठवणारी ईमेल I D G आहे ती सुद्धा अशाच प्रकारे सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध जे म्हणायचं ते तुम्ही म्हणू शकता. या संदर्भामध्ये अजून पोलिसांनी माहिती न दिल्यामुळे त्याच्याबद्दल आपण जास्त वाच्यता करणं हे चुकीचं होईल, म्हणून मी त्याबद्दल बोलत नाहीये. परंतु रशियाचा सर्व्हर वापरला गेला यापेक्षा सुद्धा रशियाचा सर्व्हर हा या जास्त ईमेल ज्या आहेत त्या बाउन्स करण्यासाठी वापरला गेला असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच मूळ जो कोणी उपयोग करणारा माणूस आहे तो अन्यत्र कुठे बसलेला आहे आणि त्यांनी रशियाच्या सर्व्हरमध्ये प्रवेश मिळवून ही गोष्ट कदाचित केली गेली असेल असाही अंदाज असतो. यंत्रणांनी तपासाला सुरुवात केली. खरं सांगायचं झालं, कल्पना करा तुम्ही की एका मागून एक, एका मागून एक, दहा, वीस, पन्नास, साठ, शंभर, दोनशे शाळांमधून ज्यावेळी पोलीस यंत्रणांना एकाच वेळेला फोन यायला लागले असतील, सर्वत्र बॉम्बची धमकी आहे म्हटल्यानंतर तपास पथकं तिथे जायला लागतात. बॉम्ब असेल तर तो निकामी करण्यासाठी पथकं पाठवायची, त्याची तयारी करायला लागते. एकच गोंधळ कसा पूर्ण पोलीस प्रशासनाचा उडला असेल ह्याची तुम्ही कल्पना करू शकता. हे प्रकरण इतकं मोठं होतं की दिल्लीचे नायब राज्यपाल जे आहेत त्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिलेले आहेत. असं म्हटलं गेलेलं आहे की इंटरपोलची मदत सुद्धा या प्रकरणामध्ये घेतली जाणार आहे. या नंतरच्या या सर्व बातम्या ज्या आहेत या खुद्द एक मेच्या आहेत, परंतु कालच्या बातम्यांमधून असं सूचित केलं जातंय की या सगळ्या घटनेच्या मागे पाकिस्तानची I S I यंत्रणा जशी आहे, त्यांनी चिथावणी दिलेले गट असतील, कोणी असेल, आणि म्हणजेच हिरवी लाल सर्व माकडं जी आहेत ती या कामामध्ये लागलेली होती असं दिसून येतंय, असं समाज माध्यमांमधून बोललं जात आहे. खरं खोटं हे जोपर्यंत सरकारी प्रवक्ता आपल्याला सांगत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवता येत नाही, ही गोष्ट खरी आहे. परंतु ज्या पद्धतीत हे सगळं घडवलं गेलं त्याच्यात लक्षात घ्या सुसूत्रता होती. एकाच वेळी कोणी एखादा साधासा माणूस हा दोन अडीचशे ईमेल पाठवू शकतो याच्यावर विश्वास आहे का तुमचा? दोन अडीचशे शाळांच्या प्रशासनाच्या ईमेल गोळा करणं, त्यांना अशा प्रकारे ईमेल पाठवणं, एकाच वेळेला पाठवणं त्या सर्वांना, आणि त्याचे सगळे पडसाद, हे जे सगळं आहे ह्याच्यानंतर हे मात्र सांगितलं गेलं की ही ईमेल जी पाठवली गेली त्याचे ट्रेसेस राहतात. ट्रेसेस राहतात म्हणजे कुठे ना कुठेतरी खाणाखुणा राहतात, कुठून कुठे कोणाला कशासाठी, ह्या सगळ्या ज्या खाणाखुणा असतात, I P address असेल, या सगळ्या पुसण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला दिसतोय. ही बातमी पण सुद्धा मोठी आहे. तेव्हा ह्याच्या मागची जी सुसूत्रता आहे त्याच्या मागे एक मोठा गट काम करतो आहे याबद्दल माझ्या मनामध्ये बिलकुल शंका नाही. अशा पद्धतीने निवडणुका चालू आहेत. आपल्याला माहिती आहे की पहिल्या फेरीची मतदान झालं, दुसऱ्या फेरीचं झालं ज्याच्यामध्ये मोदींनी अत्यंत तीव्रपणे हल्ला केलेला होता काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती आणि त्या जाहीरनाम्यामधलं संपत्तीचं पुनर्वाटप संपत्तीचं पुनर्वाटप आणि वारसा कर या दोन गोष्टींवरती मोदींनी भरपूर भर दिलेला होता की संपत्तीचं पुनर्वाटप हे कोणाला आणि कोणासाठी करायचं आहे ह्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये जे काही विचार होते ते त्यांनी स्पष्टपणे मांडले ते दुसऱ्या फेरीमध्ये. तिसऱ्या फेरीमध्ये तर मोदींनी आणखी तोफ आपली आक्रमक केलेली आहे आणि मग अनेक गोष्टी उलगडत बाहेर येत आहेत मित्रांनो. ज्या पद्धतीने हा सर्व एक प्रकारचे निवडणूक मोहिमांमधला प्रचार रंगताना आपल्याला दिसतो आहे आणि त्याच्यावरती काही ना काही प्रमाणामध्ये विरोधक हे भयभीत झालेले दिसतात. याचं कारण असं की ना त्यांच्याकडे मोदींनी जे भरीव काम केलं त्याला काही प्रत्युत्तर आहे, म्हणजे प्रत्युत्तरचा अर्थ की ठीक आहे हे मोदींनी केलं, हे आम्ही केलेलं विकास काम बघा, असं कुठेही हातबोट दाखवून म्हणता येत नाहीये. आणि मग त्यांनी जी धोरणं अंगीकारलेली आहेत ती धोरणं काय आहेत ते बघा. मोदी असं सांगता आहेत की काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे पूर्णपणे कम्युनिझमच्या आहारी गेलेला जाहीरनामा आहे हे आज आपण स्पष्टपणे बोलू शकतो. त्याला आशीर्वाद कोणाचे आहेत याचाही विचार करा. मी यावरती एक व्हिडिओ बनवला की त्या बीजिंग मध्ये जाऊन तो जो काय राहुल गांधींनी करार केला त्या कराराचं प्रतिबिंब प्रतिबिंब तर या जाहीरनाम्यात पडलेलं नाहीये ना. आणि तसं असेल तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही मित्रांनो, या पुढच्या मतदान फेऱ्यांमध्ये प्रत्यक्ष तो करार आणि त्याचा मजकूर हा जर का तुम्हा आम्हाला समाज माध्यमांमध्ये वाचायला मिळाला तर मला त्याच्याबद्दल आश्चर्य वाटणार नाही. अशा पद्धतीने आक्रमक झालेले जे मोदी आहेत त्यांना रोखायचं कसं ह्याचा विचार जर का करायचा झाला तर बथ्थट डोक्याची मगदाड मेंदूचे लोक जे आहेत ते भारतातच केवळ बसलेले नाहीयेत, त्यांचे सगळे आका म्हणजे जे प्रमुख आहेत ते भारताबाहेर बसलेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते जे कोण प्रमुख आहेत ते कोणाला हाताशी धरतात हेही आपल्याला माहिती आहे. आणि मग अशांना हाताशी धरून त्यांनी कधी उरी केला तर कधी बालाकोट केला. आठवत असेल तुम्हाला बालाकोटचा हल्ला मोदींनी केला, उरी नंतर काय झालं, सर्जिकल स्ट्राईक तुम्हाला आठवत असेल. या सगळ्या ज्या स्मृती आहेत त्या स्मृती ते ताबडतोबीने खड्ड्यात ढकलत असतात. तेव्हा आता त्यांना पुन्हा एकदा डोहाळे लागलेले आहेत की मोदींकडून कडकडीत प्रत्युत्तर जर का हवं असेल तर त्यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे. तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या शंभर एवढ्या ईमेल आल्या आणि त्या सगळ्या पोलीस तपास पथकं गेली, त्यांनी सगळा भाग पिंजून काढला, त्यांना कुठेही आक्षेपार्ह वस्तू मिळाली नाही.
पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे की काही व्हॉट्सअपवरती जे संदेश फिरत आहेत की अशा प्रकारे आक्षेपार्ह वस्तू मिळाल्या, त्या धादांत खोटं आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवू नये, त्या अफवा आहेत म्हणून त्या पोलीस सांगतात, त्याच्यावर आपण विश्वास ठेवू आणि अशा कुठच्याही आक्षेपार्ह गोष्टी तपासामध्ये मिळाल्या नाहीत, ही वस्तुस्थिती आहे असं गृहीत धरू आपण. मग हा सगळा उद्योग केला कशासाठी? माझ्या मते ज्या एक गुन्हेगार असतो ना, त्या गुन्हेगाराची गुन्हा करण्याची सुद्धा एक पद्धत असते आणि एक पद्धत ज्या वेळेला यशस्वी होते ती मग ती जो माणूस आहे त्याला परत दुसऱ्यांदा तो गुन्हा करायचा झाला तर तो तीच पद्धत वापरतो. एखादा माणूस आहे, त्याला जर का एखादा चेक आहे, तो बनावट चेक असेल, तो चेक वटवायचा कसा ह्याच्या चोराच्या वाटा एकदा कळल्या की तो तीच पद्धत वापरून पुन्हा पुन्हा वापरून आपण तो गुन्हा करतो आणि आपला फायदा उकळण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा हे जे गुन्हेगार आहेत त्यांचे आका बसलेत I S I मध्ये, त्यांची चालवाट कशी आहे आणि त्यांच्या चोरट्या वाटा कशा आहेत हे आपल्याला माहिती आहे. तुम्ही विसरलात का, ज्यावेळी मुंबईमध्ये अकरा बॉम्बस्फोट झाले, अकरा जुलैला रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झाले, त्याच्या आधी काय घडलेलं होतं ती घटनांची मालिका आठवते तुम्हाला? अचानक अचानक दादरच्या शिवाजी पार्कमध्ये स्वर्गीय मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. तिथूनच जवळ असलेलं उद्यान गणेशाचं मंदिर आहे, तिथे सुद्धा अशाच पद्धतीचा प्रयत्न केला गेला, परंतु ते करत असताना ते त्यांच्याकडे लक्ष गेल्यामुळे ती मंडळी तिथून निसटून जाण्यामध्ये त्यांना यश आलं. त्यानंतर ही बातमी पसरल्यानंतर संतप्त झालेले शिवसैनिक मुंबईच्या रस्त्यावरती उतरले आणि कायदा सुव्यवस्थेची एक मोठी समस्या उभी राहिली. त्यानंतर मुंबईचा संपूर्ण पोलीस दल जे आहे ते त्या घटनेच्या मागे लागलं, त्यांची सगळी शक्ती ही तिथे वळवण्यात आली. हे प्रकरण तिथेच थांबलं नाही, त्याच्यानंतर दोन दिवसांनी भिवंडीमध्ये दंगल झाली आणि त्या भिवंडीमध्ये इतकी भीषण दंगल होती की त्याच्यामध्ये दोन पोलीस बळी ठरले बळी ठरले. ही सगळा जो गवगवा आहे, ह्या सगळ्या घटना आहेत, यांच्या वर्णनामध्ये त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये सगळी प्रसार माध्यमं लागलेली होती, संपूर्ण पोलीस यंत्रणेचं लक्ष त्याच्यामध्ये गुंतलेलं होतं आणि हे सगळं असताना मूळ हल्ला करायचा होता, मूळ मोठा हल्ला करायचा होता, त्याच्याकडे यंत्रणांना बघायला एक सेकंद मिळणार नाही अशी व्यवस्था केली गेली होती. आणि म्हणून अकरा जुलैचा जो हल्ला झाला तो कधी एक शक्यता आहे की त्या तपास यंत्रणांना कुठे ना कुठेतरी सुगावा लागू शकला असता, परंतु तो सुगावा लागू लागण्यासाठी यंत्रणांकडे उसंत तर पाहिजे. अशा पद्धतीच्या घटना घडवल्यानंतर पोलीस यंत्रणा ज्या आहेत त्या मोकळ्या नव्हत्या मित्रांनो. मग आज जो दिल्लीमधला जो हल्ला आहे, शंभर दोनशेहून अधिक शाळांना अशा प्रकारे ईमेल पाठवायची आणि यंत्रणांना त्यांच्यामध्ये गुंतवून ठेवायचं. इतकंच नाही, प्रसारमाध्यमं त्याच्यामध्ये गुंतून पडतात संपूर्ण. आता त्याचा तपास सुरू करा, मग कोण गुन्हेगार आहेत शोधा, त्यांच्या मागे जा, त्यांना पकडा. हे सगळं करत असताना कुठेतरी मोठ्या हल्ल्याची तयारी तर घडत नाहीये ना. ही शंका जर का माझ्या मनात आली तर ती वावगी ठरणार नाही मित्रांनो. कारण गुन्हेगाराची मोडस ऑपरेंडी, त्याची गुन्हा करण्याची जी प्रवृत्ती आहे आणि ती जी पद्धत आहे ती एकच आहे. ही जी पद्धत आहे ती काय केवळ भारतात वापरली गेलेली दिसणार नाही, तुम्हाला जगभर असं दिसून येईल की एक छोटी घटना कुठेतरी घडवायची आणि मग मोठा काहीतरी. आठवत असेल तुम्हाला की तुमचं सर्व लक्ष जे आहे ते कर्नल पुरोहित यांना अटक झाली सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि हिंदू दहशतवादावरती सर्व प्रसार माध्यम रंगून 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 चर्चा करत होती आणि ती चर्चा चालू असताना सव्वीस अकराचा हल्ला झाला. लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा यंत्रणांचं लक्ष दुसरीकडे वळवायचं आणि मग आपला हल्ला करायचा, ही साधी मोडस ऑपरेंडी असते. ती मोडस ऑपरेंडी तर इथे वापरली गेली नाही ना. ही शंका मनामध्ये जरूर आहे मित्रांनो. दिल्लीमध्ये नाहीतर अशा प्रकारे तुम्ही कल्पना करा नुसती की केवढा हलकल्लोळ झाला असेल एका दिवसामध्ये. एक मे रोजी संपूर्ण पोलीस यंत्रणा एका गोष्टीच्या मागे होती. दोनशे शाळांमध्ये <clears throat> तपास यंत्रणा पाठवायच्या, बॉम्ब आहे का नाही बघायचं, मिळाला तर तो निकामी करण्यासाठी बॉम्ब स्क्वॉड पाठवायचे. ह्या सगळ्या गोष्टींचं मनुष्यबळ दोनशे ठिकाणी लावण्यासाठी प्रशासनाकडे होतं का, हा प्रश्न आहे. आणि मग ही तुम्हाला दिलेला हा इशारा आहे, सावधानतेचा इशारा आहे. कोणाला दिलाय? मोदी सरकारला, की आम्हाला डिवचू नका, आम्हाला डिवचलं तर काय होईल त्याची चुणूक देतोय तुम्हाला, चुणूक देतोय. ही चुणूक आहे का दिशाभूल आहे आणि मोठा हल्ला पुढे येतोय मला कल्पना नाही. हे जे सगळे फार मोठे तज्ज्ञ बसलेले आहेत ते मोडस ऑपरेंडी त्यांचे इथले सुद्धा सगळे पिट्टे, अं, आसामचे मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, त्यांना कोणी विचारलं की तो काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे, मॅनिफेस्टो आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हणाले तो भारतासाठी थोडीच आहे, तो तो पाकिस्तानसाठी लिहिला गेलेला आहे, त्याच्यावर मी काय बोलू? त्या पाकिस्तानसाठी लिहिला गेलेला मॅनिफेस्टो, जाहीरनामा घेऊन काँग्रेस आज इकडे उभी आहे, याचा अर्थ हिमंता काय सांगतायत हे लक्षात घ्या. तेव्हा अशा पद्धतीने ही जी कामं करणारी लोक आहेत त्यांना मी म्हटलं तसं ते बालाकोट विसरलेले आहेत, ते सर्जिकल स्ट्राईक विसरलेले आहेत, तेव्हा ते स्वतःवरती हल्ला ओढवून घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. परंतु त्यांची जी ही वाकडी पावलं आहेत ना, ती पावलं कशी वाकडी पडणार? माझ्यासारखी सामान्य स्त्री जर का हे ओळखू शकते तर आपल्या तपास यंत्रणांमध्ये इतके निष्णात, माहितगार आणि तरबेज मंडळी बसलेली आहेत, ते काय यांना सुखी सोडणार आहेत आणि त्यांना कळत नाही हे काय करतायत ते. जरूर मोठी अगदी एक छोटीशी दुसरी बातमी आलेली कदाचित तुम्ही बघितली असेल, नुहमध्ये पुन्हा एकदा काहीतरी गडबड झाली. हेच ते नुह मेवात मधलं, दिल्लीपासून जवळ, गुरगाव पासून अत्यंत जवळ असलेलं एक ठिकाण आहे, तिथे पुन्हा एकदा काही गडबड झालेली आपल्याला ऐकू येते. तेव्हा ह्या गोष्टी होणार आहेत. निवडणुकीच्या ऐन तोंडावरती काही ना काहीतरी विघ्न निर्माण करण्याचे प्रयत्न होणार आहेत, कारण मोदी आक्रमक बनत चाललेले आहेत. पहिल्या शंभर दिवसात मोदी काय करणार, पहिल्या शंभर दिवसात मोदी काय करणार ह्याचा धसका हे सीमेबाहेरची मंडळी कशाला घेतायत मला कळत नाही. तुमचा काय संबंध आहे? तुम्हाला तुमची भूमी मिळालेली आहे ना, ती भूमी जर का प्यारी नसेल तर तेही सांगा, ते काम पण मोदी करून टाकतील की मोदींनी तसं ठरवलंय म्हणून हे घाबरलेत, माहिती नाही. असो, त्यांची कार्यपद्धती माहिती आहे, मोडस ऑपरेंडी माहिती आहे आणि त्याबद्दलची काळजी जी आहे ती तपास यंत्रणा शंभर टक्के घेतील याची मला खात्री आहे. आणि इतकं करून सुद्धा त्यांनी जर का काही दुस्साहस केलं तर ते स्वतःच्या कपाळावरती पुढचा बालाकोट ओढून घेतील याविषयी मला काही शंका नाही. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर याची लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच असू द्या. धन्यवाद.